नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, संध्याकाळचे आता 7 वाजले बघा. 2 दिवस काही ड्युटीवर गेलो नाही आहे. काल पण आराम केला, आज पण आराम केला. आज भाग्यश्रीचा आमचा बड्डे होता, मस्त केक वगैरे कापला. काय रे, बाहेर गेलो जरा मस्त जेवायला. चावसाठी आंबे आणलेत. तर आज 2-3 दिवस भरपूर पाऊस होता ना, त्यामुळे मी कामाला गेलो नाही बघा. काय काय म्हण, नीटच काढतो ना बाळा.
नीट काढ म्हणते तुला.
तुला बोलायचं का? तुला बोलायचं का? हां बोल. चाव चाव बघा आमची काय म्हणते, काय बोलायचं आहे? आंबा खाती बघा, दाखवते कशी खाते मी. तर आज सगळी कामं करून घेतली बघा 2 दिवसामध्ये. काय भाजीला वगैरे आणलं, घरातलं काय परत थोडं सामान होतं ते आणलं.
बाजूला.
आज बड्डेचंच काय करायचं, काय स्पेशल
काय स्पेशल आता? खाऊन आलो की दुपारी आता.
घरात काय करायचं का नाही?
नाही.
बिर्याणी वगैरे?
नको बाई, कालच चिकन खाल्ले.
कशाला बिर्याणी खाले अजून पडले.
काल चिकन आणलं होतं बा, जवळजवळ दीड पावणे 2 किलो चिकन आणलं होतं काल. त्याला जरा थोडे सामान आणलं, जरा बाजारात गेलो, जरा
शाहू तिकडं मागं सरक बाळा.
किराणा वगैरे आणला जरा थोडाफार.
सरक.
किराणा म्हणजे भाजीपाला वगैरे आणला.
शाहू.
किराणा तर आणला थोडा भरपूर नाही का, किराणा आपण भाजीपाला आणला.
हां, किराणा भाजीपाला होता.
हे काय पालेभाज्या आणल्या जरा, शेंगा वगैरे आणल्यात, कांदे टमाटे, हे भाजीपाला भरपूर आणलेला आहे.
हां.
काय काय घेतले तांदूळ,
थांबा, सगळं काढलं का सांगतो.
वांगी वगैरे आणल्यात.
भेंडी आहे, बटाटे, टमाटे.
टमाटे चांगले आहेत ना ग, दबले नाही ना खाली?
नाही, लिंब.
ही कसली भाजी म्हटली?
ही चवळीचीच आहे.
ही चवळीची भाजी आहे बघा मित्रांनो.
हां, चवळी आहे, चवळी.
तुम्ही अशी भाजी खाता का नाही कमेंटमध्ये सांगा. काय रे, पहिल्यांदा आणली ना का मध्ये आणली होती?
हां, आणली होती एकदा, छान झाली त्याची भाजी.
वांगे
वांगी.
छान आहे का रे आंबा? चावड्या आंबा आहे, आंबा खा.
कोई आहे, कोई.
अगं बाय,
गेली लाईट बघा.
लाईट गेली बघा आता आमची, लाईट गेली. बापरे, अवघड झालं खेळ. दिसते तरी.
येते का नाही काय माहिती.
चार्जिंगची लाईट आहे ना, चार्जिंगची लाईट
कुठे चार्जिंग लाईट?
ती वरची आपली चालू आहे ती,
कोणची?
ती बॅटरी. अहो, वांगी कुठे?
काय
मी म्हणते चार पाचच वांगे कसं काय,
तिथं बघ की वांगे नीट. जाऊ काय करते तू?
त्याच्या खाली पिशवी काढली होती.
खालचं नळ बंद करा लगेच. आईचे चालू आहे बघा भाजी निवडणं. सगळं भाजी निवडून टाक बरं का.
2-3 दिवस लय जोरात पाऊस पडला का आमच्या इथं.
आता पण लय वातावरण बघ ना, वारं सुटलेलं.
आत्ता पण वातावरण झालं बघा पावसाचं. आज जाणार होतो ड्युटीवर, ते ही मागं लागले, नका जाऊ नका जाऊ नका जाऊ.
लय वारं सुटलंय खरं.
जाऊ दे म्हटलं, आरामच करावं जरा. 2-3 हप्ते जरा जास्तीच काम झालं ना. असला पाऊस जबरदस्त पडला ना काल परवा, 2 दिवस लय जबरदस्त पाऊस पडला, पूर्ण पाणी पाणी झालं.
शेंगा पाहिजे तिला.
काय खायचं शेंगा?
हा,
हां, फोड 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 फोड.
आपण फोडू, खा फोडून. तो आंबा खाऊन घे पहिला.
भाजून दे तिला भाजून.
हे पिल्लू, तो आंबा खाऊ.
चाऊसाठी जरा छुमछुम करून आणले. हे चाऊ, बघू तुझं छुमछुम. हे काय बघू, चाऊसाठी जरा छुमछुम करून आणले.
झालं वारं. खिडक्या लाव, खिडक्या लाव भाभी.
ह कानातलं केलंय बघू चाऊ तुझ्या कानातलं.
काय
पुढची खिडकी, ती खिडकी लाव.
चाऊ कानातलं बघू. हो का, कानातलं वगैरे केले मस्त. चाऊ पण सगळी हौस पूर्ण केली, सगळी कामं झालीत बघा आता. तर आता काय, आता मग काय, आता जेवायला काय करणार संध्याकाळी?
ही पण लाव खिडकी.
अरे
काय बनवू सांगा ना. आता दुपारी एवढं जेवलोय आपण तिथं, बर्गर ते खाल्लं तर अजिबात भूक नाही.
बर्गर वगैरे खाल्लं बघा मग अशी, घरी पण आणला होता आईसाठी. मग आता वरण भात कर आपलं साधं सिम्पलमध्ये.
हा, साधंच बनवणार आहे आता.
वरण भातच्या ऐवजी फोडणीचा थोडा भातच लाव.
आता एक काम कर ना, हे खिचडी नाही का ती, हे काय त्याला म्हणतात,
हा. काय
डाळ, काय त्याला,
नको डाळ खिचडी, डाळ खिचडी ना नको.
डाळ खिचडी. हां का गरम गरम खाऊ?
नाही, ते कसं तिखट होतं ना, शाहू नाही खात म्हणून म्हणते वरण भात कसं तिला दूध भात पण चारता येतो ना.
बरं ठीक आहे, कर वरण भात कर. झालं सगळं काढून?
काढून झालं हे फ्रीजमध्ये ठेवते ना बाकी सगळं.
आता लाईट कधी येईन?
आता काय माहिती एवढं वारं सुटले. काल तर रात्रभर लाईट नव्हती, कसं झालं, झोपच नाही आली.
बरं चला,
ते भाज्यांना लई माती आहे ना मेथीची त्याला.
फोड की मग तुझ्या हाताने शेंगा खाती बाबू.
बाळा नको खाऊ, जरा.
दे इकडं, तिला शेंगा फोडता येणार बघा. फोड फोड दे, अशी फोड इकडं इकडं. काढ आता तुझ्या हाताने काढ. काय करते आता फ्रीजमधलं?
फ्रीजमध्ये ठेवते ना जरा वांगे ते.
आवडलं का सगळं फ्रीज? ठीक आहे, पहिलेच थोडंफार भाजीला आहे वांगी, आपले हे टमाटे वगैरे. टमाटे आता ठेवायचं का
नाही, आत्ताची ठेवलं. हां हां, पहिली सगळी संपली होती टमाटर.
सगळं? बघा टेन्शन आता हप्त्याचं. आंबे पण आणलेत. कालचं चिकन आहे बघा, काल आणलं होतं चिकन.
काल रात्रीचं एवढं आणलं होतं, संपलंच नाही अजून.
खायचं ना मग तुम्ही
किती खायचं एवढं?
का मग ते आंबे
1.5 किलो 1.75 किलो आणलं, कसं संपलं आपल्या तिघांना.
उरका आता पटापटा.
हां,
किटीला दूध देतं का?
6 वाजता नाही पिलं का बघा बरं
ते पिले का किटे? दूध पिलं का ते? हां ये बरं इकडं. हाय बघ तसंच दूध, दूध ते नाही पिली असती. चिकन खाल्लं ना काल, त्यामुळे दुधाला तोंड नाही लावलं.
हो, जरा पेपर आणा बरं त्या कपाटातून. नाही, इथला पेपर आहे की.
काय करायचं?
ती कोथिंबीर का लाईट गेली रात्रभर.
हा मग भर भर व्यवस्थित भरून ठेव.
भरून ठेव नाही, ती खालून खालून बघा ना सडली. माझ्या लक्षात नाही आलं काय रात्री तिला काढून ठेवायचं.
व्यवस्थित भरा, व्यवस्थित. अंधार दिसतो ना बघा बेडरूममध्ये, लय जबरदस्त अंधार झाला बघा.
कोथिंबीर आता बाजार.
बाहेर तर लय जोरात अंधार आहे, दिसणार नाही काय बाहेरचा. पाऊस पडतोय बघा बाहेर, भरपूर चालू झालाय पाऊस. किती वेळ लागला तुम्हाला ते आवरायला?
मी एवढं कोथिंबीर निवडून लगेच लावते भात.
लागला यायला पाऊस.
आता येणारच आहे तो.
तुला आवडते नाही ही भाजी? त्यासाठी आणली ती भाजी, आम्हाला आवडत नाही.
नाही, छान लागतं बनवलं.
चवळीची भाजी नाही आवडत मला.
शाबास, ते आंबा खाऊन घे चिडले.
आंबा खा ना बाळा. तो आंबा कापायला लावला ना तू?
मी नंतर भाजते त्या शेंगा.
हां हां,
हो नाही. नाही.
हो नाही हो.
काय नाही, आंबा खा पाहिलं. चल या आंबा खाऊन तू पाहिला.
आता वरण भात लावते किचनवर आवरून.
चावणी सगळं पाणी सांडवलं बघा आता इथं.
तुम्ही सुपर नाही जाणार.
काय?
तुम्ही पाणी.
अरे म्हणजे माझ्याकडून सांडलं पाणी, तुला आता पाणी सांडलं.
खोटं बोलल्या कशी करते सकाळी.
तुला देतो ना पण मी पाणी, तुला देत होतं का नाही मी पाणी? तुला देत
पण सांडलं कोणाकडून म्हणा, तुमच्याकडून ना? हा
हं?
हा, ती बॉटल घे, भरून ठेवा.
काय? हां बरं ठीक आहे, चल.
लाईट येईल.
आहे झाले बघा आवरून बिवरून सगळं. आता भाजी वगैरे निवडून झालेली.
कुणाचा आवाज येतो बघ जरा.
कुठं जाऊ दे, आपल्या काय करायचं. शेंगा बांधल्यात बघायचं मस्त खायला. झालं ना स्वयंपाक?
चावला.
काय भांडी चालू आहेत बघायची, लागली त्याची भांडी चालू आहेत. काय जावड्या रेंज नाही इथं बस मग येईन.
नाही.
हे कचरा कुठं टाकायचा आहे?
जरा लावते तिथं.
तर मित्रांनो आता लाईट आली बघा, जवळजवळ 1-1.5 तास लाईट नव्हती ना गं?
नाही, 7 वाजता गेलेली, आता किती 10 वाजले, 3 तास लाईट नव्हती.
3 तास लाईट नव्हती बघा. शेंगा खातोय, शेंगा भाजल्यात.
आता झाली लाईट.
आमच्या चाव चालले बोंबलं ना. हे सर्व शेंगा खायला झालं सगळं. 2 दिवस आराम घेतला.
तिला मला चार ना क्लीप दाखवू का?
काय मी चारू का?
ते पट्ट्याने दाखवलं का?
ते क्लिप कवर घालायची आता. घातली की दाखवले की.
परत उजेडात दाखव, कानाचं बघ दिसत छान.
चावड्या बघू तुझ्या कानातलं छान आहे का रे? अरे खुश आहे बघा. कानातलं पट्टे गेले बघा. ती बॅग घ्यायची का मला आता? बॅग खराब झालेली आहे.
हां घे ना.
उद्या लवकर जाऊ का मला मग?
लवकरच जा आपला, लवकर जायचं आपलं, टेन्शन नाही.
संध्याकाळी परत परत तर भूकच नाही अजून.
कधी जेवायचं मग?
<laughs> बर्गर जिरला नाही अजून. <laughs>
तुला म्हटलं होतं मिनी घे.
मिनी नव्हतं तिथं अवेलेबल.
जाऊन दे. कशाला तिचा फोन घेतला? काही फोन का घेतला तिचा? घे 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 बाळा घे.
म्हटलं कुणाचा फोन आला तेव्हा मी घेतला.
घे, लावून दे तिला. घेतली का? तुला म्हटलं होतं ना घ्यायची.
चांगली नव्हती कणसं, एकदम अशी पातळ हे बाहेर होती, बारीक बारीक असे दाणे नसून त्याला कवळे कवळे होते.
मग अलीकडे पण होती ना कणसं.
नव्हती, बघितली मी अशी जाड जाड पाहिजे ना सगळं.
बरं, आता शेंगा खाऊ नका, शेंगा खाऊन पोट भरून तुमचं.
मम्मी, मला जाणार.
चल, जेवण काय अजून चालू नाही झालं बघा. आंबा खातोय.
परत लाईट.
परत लाईट गेली आमची तर. या आंबा खायला सगळ्यांनी. चाकूच खातोय बघा. पाऊस बघा मित्रांनो, अजून चालू आहे पाऊस.
लाईट आलती पण 10-15 मिनिटं थांबली परत.
पाऊस मुलं लाईट सारखी जाते बघा, काय सुधरत नाही लाईट गेल्यावर. चला मित्रांनो, आता जेवण करतो. या सर्वांना जेवायला. की लवकर लवकर चल पटापट, भूक लई लागली बाबा. काय झोप येते का नाही तुम्हाला? लाईट काही येणार नाही. फास्ट कार्ड आणलंय ना? तो बघ, हिने घेतलं फास्ट कार्ड.
लकनय.
बंद करे ती खिडकी, मग पेटव.
दरवाजा वगैरे बंद करा. भाजी गरम करत. मित्रांनो चला, आता जेवण वगैरे केलं बघा आताच. काय आता झोपाची तयारी चालू आहे आणि आमच्या चावचं खेळायला चालू आहे.
हां,
आता झोपायचं आहे आणि त्याला आता खेळायला सुद्धा लागले. ते ओढ मसाला त्याच्या अंगाला पूर्ण मच्छर चावत म्हणून. आता लाईट नाही तर. अरे ते ठेव की, आता झोपायचं का नाही? हां, झोपच आहे ना बघा.
लाईटच ना त्याच्यात झोप येईल, गरमच होते तेवढं.
तर मित्रांनो बघा, आता रात्रीचे 12 वाजले आहेत. लाईट काय अजून आली नाही आहे. काल पण असंच झालं, रातभर लाईट नव्हती. काय होतंय, पावसामुळे सारखी लाईट जाते इथं आणि त्यामुळे झोप पण येत नाही, मच्छर चावतात. चाव पण जागीच आहे, ही पण जागीच आहे, सगळं आम्ही जागीच आहे.
हा ना, 12 वाजले तरी पण झोप.
तरी तो नशीब तो बारका फॅन आहे आमच्याकडे. बघू, हे काय चार्जिंगचा फॅन आहे, त्याला चार्जिंग करून ठेवले.
चार्जिंग वरचा त्याला चार्जिंग करून ठेव.
पॉवर बँक लावायचं झालं नंतर थोड्या वेळाने. नशीब हे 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 तरी झोप येते, नाही तर लई गरम झालं असतं.
तो गरम होतोय ना.
आणि
शाहू झोपले नाही 12 वाजले तरी. गरमच तेवढं होतं.
पाऊस तर अजून जोरात चालू आहे बघा. काय कारण ब्लॉग काय शूट पण करता येईना. 4-5 दिवस झाला पाऊस पडतोय, व्यवस्थित ब्लॉग पण होत नाही रोजच्या रोज. आता पहिला चांगला रोजच्या रोज होता. काय
हा ना.
झोपाची तयारी चालू आहे बघा आता. चला आता ब्लॉग करतो एंड. आजचा ब्लॉग कसा होता? हा बोल बाळा. काय तुला? तुला बोलायचं का?
तिला पण घ्या.
ये इकडे. तिला बोलायचं 2 मिनिटं थांबा, लगेच एंड नाही करत. ये इकडे.
नाही, तिला घ्या हो ब्लॉग मध्ये.
हा हो, आमची चाव झोपली आहे. बस का?
मला दाखवा म्हणते.
मला दाखव म्हणते. काय करते आता? आता आम्ही ब्लॉग काढतोय ना, तर ती असं मोबाईल धरते असं माझ्यासारखा शेम. हा, असं सगळं घरात फिरून दाखवते. काय रे?
हा, आई काय करतायत, भाऊजी काय करतायत, असं सांगते त्याच्यामध्ये.
ब्लॉग सगळं ब्लॉग घरात फिरून दाखवते असं.
हा
आणि ना आणि ना हे ते सगळं सगळं दाखवते.
हा, आणि ना बाहेर बघा आणि ना किती काय करते आणि ना असं असं चाललेलं असते.
सारखं सारखं चालू असतं.
हा
झोप काय लागत नाही काल. हा हो चालू आहे.
हा बघ,
हां काय
असं म्हणते की मम्मी बसली.
मम्मी बसली असं, किटी पशी नेती, आई पशी नेती, हे पप्पा हे करतात ते करतात.
दाखव सगळं सांगते घरातलं. हा हा, काकापाशी नेते.
हुशार झालेले आता ब्लॉग काढायला.
अरे बापरे, बघा तिकडे तिकडे बघ.
खुश लय ते पट्टे बिट्टे केलं तर.
हा, पट्ट्या बिट्ट्या केल्या तर लय खुश आहे.
तर चला ब्लॉग करू एंड. आजचा ब्लॉग कसा होता कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनल नवीन असताना तर सबस्क्राईब करा विसरू नका. चला बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय कर तेवढ्या. बाय.